उदाहरणातून दिसून येतं आणि याचा परिणाम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांवर होणं साहजिकच आहे आणि हा परिणाम संपूर्ण महाराष्ट्रात झालेला आहे. महाराष्ट्रातले सगळे काँग्रेस जन हे दुःखित आहेत, दबावाखाली आहेत आणि त्यांना कळत नाहीये की पुढचं भविष्य काय आहे आणि त्यांना ते भविष्य दाखवण्यासाठी आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर विजयाची गुढी आदरणीय मुख्यमंत्री ज्यांना आपण असं म्हणू की कॉमन मॅन सीएम म्हणजे सामान्य माणसाचा मुख्यमंत्री, जनतेचा मुख्यमंत्री, या महाराष्ट्राच्या खऱ्या अर्थाने विकासाचा मुख्यमंत्री जर कोण असेल तर ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे. आणि ज्या पद्धतीने एकनाथरावजी शिंदे साहेबांनी गेल्या 2 वर्षामध्ये जे कामगिरी केलेली आहे ती कामगिरी महाराष्ट्राच्या इतिहासात एवढ्या कमी वेळात, अगदी मी आकडेवारीने सविस्तर पुढे बोलेल नंतर आपल्याबरोबर, पण या 2 वर्षामध्ये जे केलेलं काम आहे ते महाराष्ट्राच्या इतिहासात नव्हे तर भारताच्या इतिहासात एवढ्या कमी वेळात एवढं जास्त काम कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी केलेलं नाही, हे सगळ्यांना मान्य करावं लागेल, विरोधकांना पण मान्य करावं लागेल. आणि या गोष्टीकडे लक्ष देऊन एक कार्यकर्त्यांची भावना जपणारा नेता, कार्यकर्त्यांना विश्वास देणारा, त्यांच्या पाठीवर थाप देऊन त्यांच्या पाठीमागे नव्हे तर त्यांच्या पुढे उभे राहणारा नेता, ही जी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांची जी इमेज आहे, हे जे त्यांचं व्यक्तिमत्व आहे, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो की मी काँग्रेस पक्षामध्ये असताना आत्ता हल्ली ज्यावेळी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या बद्दल एक सर्वे आला होता, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, झी 24 तासवर तो सर्वे जाहीर करण्यात आला. मी काँग्रेसचा प्रवक्ता असताना त्या सर्वेमध्ये तो प्रश्न होता 5:10 की एकनाथरावजी शिंदे एवढे पॉप्युलर मुख्यमंत्री कसे, एवढे सगळ्यांना आवडणारे मुख्यमंत्री कसे. आणि मी विरोधात असताना सांगितलेलं आहे, हे ऑन रेकॉर्ड आहे चॅनलवर, की ज्या माणसांना, ज्या मुख्यमंत्र्याला सामान्य माणूस कधीही भेटू शकतो, सामान्य माणसाला बघितल्यावर त्याच्या चेहऱ्यावरून त्याचं दुःख काय ज्या मुख्यमंत्र्याला कळतं, जो मुख्यमंत्री 20-20 तास दिवसाचे काम करतो, असा मुख्यमंत्री नक्कीच हा सगळ्यांना आवडणारा असणार, हे मी काँग्रेसचा प्रवक्ता असताना मी चॅनलवर सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मी आज प्रवेश केला म्हणून मी हे बोलतोय असं नाही आहे. मी काँग्रेसमध्ये असताना हे बोललेलो आहे आणि माझ्यावर खूप टीका झाली, पण मी नेहमी जे खरं आहे ते बोलतो आणि मी बोलताना कोणालाही घाबरत नाही. आणि अशाच नेत्याबरोबर मला काम करायला आवडेल की जो त्याच पद्धतीने या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वागतोय. आणि मी माझं भाग्य समजतो की मला एकनाथरावजी शिंदे साहेबांनी ही संधी दिली आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी, कार्यकर्त्यांच्या उद्धारासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे छत्रपती शिवरायांचं जे स्वप्न होतं ते खऱ्या अर्थाने साकार करण्यासाठी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर मी जाण्याचं ठरवलेलं आहे. आणि मी आपल्या माहितीसाठी सांगतो की माझ्या संपर्कात काँग्रेस पक्षातील, इव्हन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील हजारो कार्यकर्ते आहेत की जे अशा पद्धतीने या संपूर्ण राजकारणाचा उबग आलेला आहे आणि त्यांना नेता नाही आहे, कारण हे सगळे नेते एअर कंडिशन मधले नेते आहेत, पण जनतेमधला नेता, रस्त्यावर उतरून काम करणारा नेता जर कोण असेल तर अशा नेत्याची गरज या महाराष्ट्राला आहे आणि तो नेता एकनाथरावजी शिंदे आहेत. आणि म्हणून मी आज एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, या आदर्श मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली मी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सर्व पत्रकार मित्रांना पाडव्याच्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर काँग्रेसचे ज्येष्ठ प्रवक्ते आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस राजू वाघमारे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्यांना आलेला अनुभव त्यांनी व्यक्त केलेला आहे. गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये जे सरकार आम्ही स्थापन केलं, या सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला काय हवं, काय नको, त्याच्या गरजा काय, त्याचे प्रश्न काय, अगदी शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा आणि ज्येष्ठ सगळेच लोक, व्यापारी असतील, उद्योजक असतील, या सगळ्यांच्याच प्रश्नांना स्पर्श करण्याचं काम, त्यांना न्याय देण्याचं काम आपल्या सरकारने केलं. मी मुद्दाम सांगेन की आज जो आपला मोठा उत्साह, जल्लोष आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण पाहतोय, जर सरकार बदललं नसतं तर हे सण आपल्याला उत्सव साजरे करता आले नसते. कारण का प्रकल्पांवर बंदी होतीच, प्रकल्प थांबवले होते, प्रकल्पांमध्ये स्पीड ब्रेकर घातले होते. आपल्या वैयक्तिक अहंकारामुळे राज्याला अधोगतीकडे नेण्याचं काम सुरू होतं. शेवटी प्रकल्प थांबले म्हणजे राज्य मागे गेलं, राज्यातले लोकांच्या खिशातले पैसे वाढले, कालावधी वाढला आणि म्हणून त्यावेळेस सण आणि उत्सवांमध्ये देखील बंदी होती. आपल्याला माहीत आहे की आम्ही जेव्हा सरकार स्थापन केल्यानंतर पहिला गोविंदाचा सण आला होता आणि आम्ही म्हणालो बिनधास्तपणे सण उत्सव साजरे करा आणि आपली परंपरा, आपले सण हे आपण जोपासले पाहिजे. आणि तेव्हा सगळं सुरू झाल्यानंतर कोविड पण आपल्या सरकारच्या कामाला बघून पळून गेला, नाही तर कोविड कोविड करत राहिले असते तर जपानमध्ये कोविड आला आणि अमेरिकेत कोविड पेशंट वाढले की त्याचा डायरेक्ट परिणाम महाराष्ट्रात व्हायचा. त्यामुळे आता सगळीकडे सण उत्सव, सगळी परंपरा मोकळा श्वास घेऊन लोक साजरे करतात. शेवटी तेही पाहिजे, विकासाबरोबर ह्या सर्व गोष्टी पाहिजेत. आज लोकांची मानसिकता बदलली आहे, पॉझिटिव्हिटी आलेली आहे, निगेटिव्हिटी गेली आहे आणि सगळीकडे विकासाचे प्रकल्प सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये नंबर 1चे पायाभूत प्रकल्प आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे. मग समृद्धी हायवे असू द्या, अटल सेतू असू द्या, पुणे मिसिंग लिंक असू द्या, मेट्रोचे प्रकल्प असू द्या, मेट्रो 3 असू द्या, मेट्रो 2 आहे, मेट्रो 7A आहे, कोस्टल रोड आहे, अनेक प्रकल्प, वसई विरार अलिबाग मल्टीमॉडल कॉरिडॉर आहे, मुंबई गोवा, मुंबई सिंधुदुर्ग ग्रीनफील्ड रस्ता आहे, त्याचं DPR काम चालू केलंय. अगदी गडचिरोली भंडारा गोंदियापर्यंत समृद्धी हायवे आपण नेतोय. आणि तसंच काम आपण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये देखील केलं. इरिगेशनमध्ये मोठ्या प्रमाणावर सिंचनाखाली जमीन आली पाहिजे, त्यासाठी आतापर्यंत कधी इतिहासामध्ये एवढ्या कमी वेळामध्ये 120 प्रकल्प मंजूर करण्याचा म्हणजे इतिहास आपण केला. त्यामुळे आज सरकार हे सर्वसामान्यांचं, आपले राजू वाघमारेजी म्हणाले की हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हा कॉमन मॅनचा CM आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याची अनुभूती आणि प्रचिती मी जिकडे जिकडे जातो तिकडे मला येते. लोकांना एक वेगळं आपलेपण आहे, आपलेपणाची ममत्वाची भावना आहे की बाबा आपला माणूस आहे, आपला माणूस ऐकेल, हे ऐकणारं सरकार आहे, ऐकून घेणारं सरकार आहे आणि निर्णय देणारं सरकार आहे. त्यामुळे आमच्याकडे नीती, नियती आणि निर्णय हे सगळं आमच्याकडे आहे. बाकी आता त्यांनी सांगितलं काँग्रेसची काय परिस्थिती, नॅशनल पार्टी, आता दोन पार्ट्या ज्यांच्याकडे झेंडा पण नाही, अजेंडा पण नाही, पण त्यांनी नॅशनल पार्टीलाच कॅप्चर केलंय, हा हायजॅक करून टाकलेलं आहे. आता नॅशनल पार्टीचं काय होणार, म्हणून आता वाघमारेजी आपल्या पुढचं जे काय प्रत्येकाला भवितव्य तर लागतं, मेहनत करतात. किती 35 वर्ष काम केलं तुम्ही, 30-35 वर्ष काँग्रेसची प्रामाणिक सेवा केली.
हो सर,
काँग्रेसमध्ये प्रवक्ते पण त्यांचं सगळं मी बघतो का डिबेटमध्ये चर्चा मुद्देसूद असते त्यांची, एव्हिडन्स सकट असते आणि सरचिटणीस म्हणून देखील काम त्यांनी चांगलं केलं. आणि एक चांगला कार्यकर्ता, चांगलं आपलं सरकारचं काम आणि मुख्यमंत्र्याचं काम पाहून आज आमच्यासोबत त्यांनी येण्याचं ठरवलंय, निर्णय घेतलाय. त्याबद्दल खरं म्हणजे त्यांच्या अनुभवाचा जो फायदा आहे नक्की आपल्या शिवसेनेला होईल, कारण शिवसेनेमध्ये देखील अनेक लोक गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये लोकप्रतिनिधी असतील, संघटनेचे आमचे पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, लाखोंच्या संख्येने रोज येत आहेत. तुम्ही दररोज आपण पाहताय, मुंबईमधलेच उबाठाचे 48 नगरसेवक शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. आणखी इतर पक्षाचे जवळपास 60 लोक शिवसेनेमध्ये मुंबईतले आले, सिटिंग कॉर्पोरेटर, आणि इतर महापालिका, इतर जिल्हा परिषदा, हे सगळं सुरू आहे.
बरोबर.
याचं कारण एवढंच आहे की त्यांना एक विश्वास आहे की हे काम करणारे लोक आहेत, घरी बसणारे लोक नाहीत. घरी बसून फक्त टीका, शिवाशाप, फेसबुक लाईव्ह वेव काय हे सगळं आमच्याकडे नाही. आमचं आता डायरेक्ट जे काय असेल ते डायरेक्ट आहे आणि जनतेतलं लाईव्ह आम्ही काम करतो.
जनतेत लाईव्ह आहे.
आम्ही जनतेतले लाईव्ह आहेत, ते फेसबुक लाईव्ह आहेत, ठीक आहे. त्यामुळे एक फरक लोकांना कळतो. लोकांना काय पाहिजे? लोकांना काम पाहिजे, लोकांना विकास पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही काम करतोय. मोदी साहेब देखील केंद्रातून आम्हाला मदत करतात. डबल इंजिनचं सरकार, फास्ट आमचे निर्णय होत आहेत. अहंकारामुळे कधीही कोणी आपल्या राज्य सरकारने केंद्राकडे कधी मदत मागितली नाही. का काय आपला कमीपणा होणार आहे? आज आम्ही जातो, प्रस्ताव ठेवतो, प्रस्ताव मंजूर करतात. वंदे भारत ट्रेन किती दिल्या, रेल्वेसाठी खूप मोठ्या प्रमाणात 35,000 कोटीची तरतूद केली, शेतकऱ्यांसाठी तरतूद केली. मराठवाडा वॉटर ग्रीड जे आहे ते यांनी बासनात गुंडाळून टाकलं. जलयुक्त शिवार योजना जी चांगली लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी होती ती बंद केली. का? द्वेषापोटी, आकसापोटी. तुम्ही कुणाचं नुकसान करताय? शेतकऱ्यांचं, राज्याचं. आणि म्हणून आम्ही ते सगळं सुरू केलेलं आहे. महिलांसाठी आम्ही आज किती योजना केल्या, महिला बचत गटाला डबल केलं, रिव्हॉल्विंग फंड केला, CRPचं मानधन वाढवलं, लेक लाडकी सक्षमीकरण केलं, 1 लाख लेक लाडकी लखपती योजना केली, महिलांना 50% STमध्ये सवलत दिली, ज्येष्ठांबद्दल अनेक निर्णय घेतले आणि महिला बचत गट सक्षम करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करून आज मोठ्या प्रमाणावर महिलांची ताकद आणि त्यांना प्राधान्य जसं केंद्र सरकारने दिले तसं राज्य सरकार देखील त्यांच्या मागं उभं राहील.
पत्रकार बंधू आणि भगिनींचं सचिवालयात स्वागत. आज गुढीपाडवा आहे.
आणि त्यामुळे या सर्व योजना शासन आपल्या दारी, आता आम्ही आरोग्य आपल्या दारी करतोय.
गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा.
बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना 700 ठिकाणी आपण केलाय, मुंबईत 250 ठिकाणी केलाय, ठाण्यात जवळपास आम्ही 100 ठिकाणी केलाय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं आम्ही व्याप्ती वाढवतोय.
आणि आजच्या शुभ मुहूर्तावर आपण पाहिलं असेल की शिवालयामध्ये संयुक्त पत्रकार परिषद महाविकास आघाडी असा फलक लागून त्या खाली
आणि त्यामुळे हे जे काय म्हणजे राज्यामध्ये सर्व सेक्टर जे आहेत या सेक्टरमध्ये आम्ही सरकार मोठं काम करते.
महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख नेते उपस्थित. माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे,
आणि म्हणून राजू वाघमारेजी, आपण आज एक चांगला निर्णय घेतलाय.
आदरणीय शरदचंद्र पवार साहेब,
चांगल्या दिवसाचं औचित्य साधून आपण जो विश्वास दाखवलाय, आपल्या कामाचा अनुभव नक्कीच आपल्याला इथं मिळेल आणि तुम्हालाही आपल्या मी देखील काही इथे नेता म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून कधी मला स्वतःला समजत नाही.
काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील,
आपण एक टीम आहोत, आपण ॲज अ टीम वर्क म्हणून आपण काम करूया आणि आपल्या संघटनेला बलवान करूया.
शेका पक्षाचे शेतकरी कामगार पक्षाचे भाई जयंतराव पाटील, समाजवादी पार्टीचे आमदार रईस शेख, आम आदमी पक्षाचे धनंजय शिंदे,
पक्षाची आणि सरकारची कामं जनतेपर्यंत आपल्याला पोचवायची आहेत आणि ते एक चांगलं माध्यम तुमच्या माध्यमातून आपल्या सरकारची भूमिका, पक्षाची भूमिका लोकांपर्यंत अतिशय उत्तमपणे तुम्ही पोचवू शकता.
महाराष्ट्रवादी कम्युनिस्ट पार्टीचे कॉम्रेड उदय नारकर, समाजवादी गणराज्य पार्टी
शेवटी पब्लिक परसेप्शन जे आहे हे काही खोट्या पद्धतीने काही लोक क्रिएट करत असतात, त्याला तिथे हे करून पब्लिक परसेप्शन सरकार आणि पक्षाच्या बद्दल कसं पॉझिटिव्ह होईल आणि जे आपल्याला खोटं काय सांगायचं नाही, जे आपण केलेलं तेच सांगायचं.
आमदार प्रफुल्ल पाटील, भारतीय कम्युनिस्ट पक्ष पार्टी कॉम्रेड सुभाष लांडे यांच्यासह अनेक प्रमुख नेते, अनेक पक्षाचे उपस्थित आहेत. आणि आपण पाहत असाल
काही लोक खोटं नॅरेटिव्ह सेट करत असतात, त्याला बरोबर तिथे छेद देण्याचं काम तुम्ही कराल, कारण तुमच्याकडे अनुभव आहे आणि नक्की याचा फायदा होईल.
वातावरण जे आपण पाहता आजच्या दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी, मन अत्यंत प्रसन्न आणि आनंददायक.
आणि तुम्ही जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.
नाना पटोले मालवतात आमचे प्रेमाने सगळे काँग्रेसचे प्रमुख नेत्यांच्या चेहऱ्यावर हास्य, आमचे मित्र सहकारी
धन्यवाद.
वर्षावर राजकीय बैठका होत आहेत, त्या संदर्भात तक्रार केली गेली, त्या प्रकरणी निवडणूक आयोगानं एक नोटीस बजावलेली आहे.
पवारसाहेब सुद्धा अत्यंत प्रसन्न मुद्रेकडे पाहतात. सर्वप्रथम
आपण कशा प्रकारे बघताय या?
शिवालयामध्ये
वर्षा हे मुख्यमंत्र्याचं निवासस्थान आहे आणि निवासस्थानामध्ये आमचे पदाधिकारी, आमचे नेते, आमदार वगैरे भेटायला येत असतात.
पत्रकार परिषद घेण्यास सगळ्यांनी मान्यता दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं. आणि आपण या वास्तूमध्ये प्रथम येत आहे म्हणून मी शिवसेनेतर्फे, जो महाराष्ट्र आघाडीचा एक महत्वाचा घटक, मी फक्त आपलं स्वागत
त्यामुळे भेटणं निवासस्थानी येऊन मला वाटत नाही काही त्याच्यात अयोग्य आहे.
महाविकास आघाडीची बैठक झाली आणि पत्रकार परिषद होते आहे, अनेक जागी त्यांचा तिढा आपल्याला पाहायला मिळतो आहे.
करण्यासाठी मिलिंद नार्वेकर आपल्याला विनंती करतो, पार्टी सचिव आणि माननीय उद्धव साहेबांना विनंती करतो, माननीय पवार साहेबांना आपण
कशा प्रकारे बघता आहे महाविकास आघाडीची सध्याची स्थिती आणि महाविकास आघाडीची सध्याची होणारी वाटचाल किंवा मग काँग्रेसची होणारी जी स्थिती आहे?
फरफट मगाशी म्हणाले राजू वाघमारे, तिढा काय तिकडे तिकडम तिकडम बिगडम आहे सगळं, तीन तिगाडी काम बिगाडी आणि कोणाचंच कोणाचं पायपूस नाही, गळ्यात गळ्या आणि तंगड्यात तंगड्या अडकवून काम करतायत.
माननीय मी उद्धवजींना विनंती करतो, नाना पटोले
त्यामुळे तिथे काय सांगणार मी.
आणि पक्ष सचिव मिलिंद नार्वेकर यांना विनंती करतो की मंचावरील
एका नॅशनल पार्टीची अवस्था आज अशी केलेली आहे की विचारता सोय नाही. त्यामुळे हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यात मला पडायचं नाही.
पृथ्वीराजजी देशमुख,
परंतु मी एवढंच सांगतो की ज्यांनी आमच्यावर टीका करण्यापेक्षा महायुतीच्या घरात डोकावण्यापेक्षा स्वतःच्या घरात डोकावं, आपलं काय जळतंय ते बघावं, आत्मचिंतन करावं, आत्मपरीक्षण करावं आणि मग दुसऱ्याच्या मग उठाठेवी कराव्या.
चव्हाण, बाळासाहेब थोरात, रईस शेख,
साहब, महायुति में भी अभी कई ठाणे सहित कई सीटों पर पेच फंसा हुआ है।
श्री रईस शेख होत आहेत.
एक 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 एकाने
कॉम्रेड जय पाटील.
श्रीकांत शिंदेचा प्रचार पण सुरू झालाय, काम चालू आहे. आणि बाकी पण जे उमेदवारी आहेत त्याही लवकरच त्याचा निर्णय होईल. तुम्ही महायुतीची चिंता करू नका, तिकडे फक्त महाविकास आघाडीची चिंता करा, कारण तिकडे एकाच ठिकाणी दोन दोन तीन तीन उमेदवार त्यांचेच उभे राहत आहेत. तसं आमच्या महायुतीत नाही.
आमदार कपिल पाटील.
काही कार्यकर्ते काल आपली भेट घेतलेली आहे.
संजय राऊत म्हणतात पुढच्या लोकसभेत श्रीकांत शिंदे दिसणार नाही, मात्र तिकडच्या विकासाच्या कामावरती बघता श्रीकांत शिंदे
सुभाष लांडे, सुभाष लांडे.
कोण बोलले?
संजय राऊत पुढच्या लोकसभेत दिसणार नाही, मुद्द्यावरती तिकडे नेहमीच
उदय नारकर.
ते गेलेत, ते आमच्यामुळे गेलेत.
यापुढे
त्याचं थोडं त्याचं जरा त्यांनी जाणीव ठेवावी.
यापुढे ते दिसणार नाही राज्यसभेत.
ज्या वास्तूमध्ये निर्णय घेतले जातात महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हितात असतात आणि या वास्तूतून यश मिळत असतं आमचा अनुभव.
कुणाला? हा हा.
आणि ह्यावेळी जे जनता आहे मुंबईकर ते तडीपार करणार आहे.
आपण सगळे इथे आल्याबद्दल मी आभारी आहे. पण आता
अरे आता जे पक्ष एकत्र आलेत ना, त्या त्या राज्यामधून तडीपार झालेले आहेत. तडीपार झालेले लोक दुसऱ्याला कसं तडीपार करणार?
प्रास्ताविक मी माननीय
आपल्याला माहित आहे ना, त्या त्या राज्यामधून झालेले तडीपार एकत्र आलेत. आता त्यांच्याकडे मोदीजींना तडीपार करण्याची तेवढी अधिकार आहे का त्यांच्याकडे?
व्यासपीठावरील
तेवढी ताकद आहे का? एक तरी त्यांचा PM म्हणजे प्रधानमंत्री पदाचा उमेदवार तरी ठरवू शकलेत का ते?
सर्वांना पाडव्याच्या शुभेच्छा.
त्यांच्याकडे नीती ना, नियत ना, निर्णय काही नाही.
महिने
त्यांचं मी कालही म्हणालो, त्यांचं एकच आहे, कट, कमिशन आणि करप्शन.
आमच्या सर्व
दुसरं काय आहे? 50-60 वर्ष त्यांना जाहीरनामा जो दिला, तो जाहीरनामा देण्याचा त्यांना अधिकारच नाही. 50-60 वर्षाचा पहिला हिशोब दिला पाहिजे की आम्ही काय केलं. आणि 10 वर्षाचा हिशोब मोदीजींकडून मागितला तर मोदीजी ताबडतोब समोर ठेवतील.
वेळा चर्चा इंडिया
कारण 10 वर्षामध्ये जे 50-60 वर्षात केलं नाही ते 10 वर्षामध्ये केलं, हे जनतेच्या समोर आहे.
आमच्या बैठका
आणि म्हणून जनतेने ठरवलंय, गॅरंटी घेतली मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं.
अशा
तर ना त्यांच्याकडे कुठला झेंडा ना अजेंडा.
थांबावं लागलं.
आता इकडे अजेंडा आहे देशाच्या विकासाचा, देशाच्या प्रगतीचा.
देखील आमच्या
इकडे 24 तास काम करणारा माणूस आहे, जे पूर्ण जीवन समर्पित देशाला केलेला नेता आहे.
5-5 तास
दुसरीकडे थोडं गरमी लागली की परदेशामध्ये थंडगार हवा खाणारे नेते इकडे आहेत. त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची? त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगतो की जे आज ज्या पद्धतीने आरोप करतायत, हे आरोप 2014ला पण त्यांनी केले, तेव्हाही त्यांची परिस्थिती जनतेने कशी केली माहीत आहे.
ही इंडिया
2019ला पण त्याहून जास्त आरोप केले. त्याही वेळी 2019ला मला वाटतं विरोधी पक्ष नेत्याच्या वेळी पण आले नाही ना खासदार, आले होते?
आजपासून या
नव्हते.
विरोधी पक्ष
प्रचाराच्या शुभारंभापासून सगळ्याच गोष्टी आजपासून होत आहेत आणि म्हणून आजचा शुभमुहूर्त आपणा सर्वांना हा निश्चितच महाराष्ट्र विजयाची, इंडिया आघाडीच्या आणि महाविकास आघाडीच्या विजयाची मुहूर्तमेढ करणारा ठरेल आणि ती विजयाची गुढी आजपासून उभा करून महाराष्ट्रातले अन्याय, महाराष्ट्रातली महागाई, महाराष्ट्रातल्या महिलांच्या वरचा अन्याय, महाराष्ट्रातली बेकारी, तरुणाच्या माथी जी गेली 10 वर्ष आम्ही बघतोय, या सगळ्यातनं महाराष्ट्रातल्या जनतेला बाहेर काढण्यासाठी महाविकास आघाडी कटिबद्ध आहे आणि त्यासाठी आपणा सर्वांच्या पुढं आम्ही सगळे आज महाविकास आघाडीचा अलायन्स जाहीर करण्यासाठी इथं आलोय.
विरोधी पक्ष नेता बनू शकले नाही. आता 2024ला हे सगळे आले एकत्र आणि एकत्र आल्यानंतर एक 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 तरी पळाले माहीतच नाही. आता जे राहिलेले आहेत ते पण शेवटपर्यंत त्यांची आघाडी होते का माहीत नाही आपल्याला. त्यामुळे मोदीजींना 2024ला आतापर्यंत जेवढे जागा मिळाल्या नव्हत्या ते सर्व रेकॉर्ड जे आहे या निवडणुकीमध्ये ते मोडतील. आणि म्हणून त्यांनी विश्वासाने 400 अबकी बार 400 पार हा नारा दिलेला आहे. काल मी पाहिलं चंद्रपूरला मोदी साहेबांची सभा झाली, एकदम असे लोक पूर्णपणे सभेमध्ये हजारो लाखो लोक आणि 10-10 15-15 किलोमीटरपर्यंत गाड्यांच्या रांगा होत्या.
मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
हे जरा महाविकास आघाडीने पाहावं आणि मग तडीपारीची भाषा करावी.
आम्ही अनेक पक्षांना बरोबर घेण्याचा प्रयत्न केला, काही ठिकाणी यश आलं, काही ठिकाणी नाही यश आलं, पण या सगळ्या गोष्टी मागं
सर, ते सांगताय की मिंदे गट जे आहे, मिंदे गटला जनता यावेळी तडीपार करणार आहे.
अरे मी मगाशी सांगितलं ना,
टाकून आता आम्ही जे एकत्रित आलो त्यामध्ये आमच्या शिवसेना पक्ष आहे,
तडीपार लोक तडीपार कसं काय करू शकतात? जी तडीपार जनतेने ज्यांना तडीपार केलंय.
गुन्हे दाखल होतात ते तडीपार होतात, त्यांच्यावर
राष्ट्रवादी काँग्रेस
आणि दुसरी
ऑलरेडी गुन्हे दाखल झाले.
शरदचंद्र पवार पक्ष आहे, काँग्रेस पक्ष आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे, समाजवादी पार्टी आहे, आम आदमी पक्ष आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, समाजवादी गणराज्य पार्टी आहे, भारतीय कम्युनिस्ट पार्टी आहे.
गोष्ट, सत्तेसाठी आणि मुख्यमंत्री पदासाठी मिंदेपणा कोणी केला 2019ला? म्हणजे आयडिओलॉजी शिवसेना भाजप पार्टीचं गठबंधन होतं, गठबंधन सरकार बनायला पाहिजे होतं, पण खुर्ची आणि सत्तेसाठी हे सगळं आपले विचार, बाळासाहेबांचे विचार बाजूला ठेवले, त्याला मुठमाती दिली आणि ते त्यांनी मिंदेपणा केला ना सरकार बनवण्यासाठी, मुख्यमंत्री पदासाठी.
या व्यतिरिक्त अनेक संघटना आहेत की ज्या रिपब्लिकन विचाराच्या आहेत, आंबेडकरी विचाराच्या आहेत, अशा अनेक संघटना आमच्या या महाविकास
मग मिंदे कोण हे सांगा मला.
सर,
आघाडीच्या
महाराष्ट्र राज्यात
बावनकुळे
सोबत आहेत.
3.5 शहाणे दिसतात, तर
आणि इत्यादींच्या सभेला
सगळ्यांच्या वतीनं
महाराष्ट्र राज्यात
इतकं महत्व नाहीये.
आज साधक बाधक चर्चा करून जे निर्णय झाले ते आपल्या समोर आपण या ठिकाणी मांडतोय.
3.5 शहाणे दिसतात, 3.5 शहाणे असं दिसतात, असं राहुल म्हणतात. काही जण अर्धवट शहाणे दिसतात. राहुल, संजय राऊत,
पुन्हा एकदा
राहुल गांधी
महाराष्ट्र राज्यात राहुल संजय राऊत महाराष्ट्र राज्यात
आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि मला
ते अर्धवट आहेत.
हा ते म्हणतात की महाराष्ट्र राज्याला अर्धवट शहाणे दिसतात.
खात्री आहे या येणाऱ्या निवडणुका 5 फेजेसमध्ये महाराष्ट्रात आहेत,
कोण म्हणाला?
3.5 संजय राऊत.
त्या पाचही फेजमध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला याच
त्याला मी उत्तर कशाला देऊ? आमचं
मी देऊ, आम्ही देऊ.
पद्धतीने लाभेल
ते नरेश म्हस्के ते ना,
हा, मी देईन तुम्हाला उत्तर.
आणि आमचे विचार महाराष्ट्रातल्या
सर,
अर्धा आहे का पाव आहे ते?
जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे
अंबादास दानवे विधान परिषदेचे
ते आपल्याकडे जागा आहे नाही ते
देखील प्रभावीपणाने कराल असा विश्वास
हा, मी तर तिकडे होतं.
सर सर
बाळगतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
जाऊ द्या ते सुषमा.
विधान परिषदेचे अंबादास दानवे असं म्हणतायत की बावनकुळे आणि इत्यादींच्या सभेला इतकं व्हॅल्यू नाहीये म्हणून मोदींची सभा घ्यावी लागते.
तुम्हाला मी सांगतो वस्तुस्थिती. बावनकुळे, देवेंद्रजी, गडकरी साहेब हे विदर्भामध्ये त्यांच्या सभा चालू आहेत. मी स्वतः 2 दिवस तिकडे होतो. मी सभा अटेंड केल्या, मोदीजींची नाही, आमच्या सभा. त्या सभांना प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. लोक घरातून बाहेर येतात सभांना. मोदी साहेबांची सभा तर एकदम रेकॉर्ड ब्रेक झालीच. एक तो लाईव्ह क्राऊड पाहायला मिळाला आणि मोदीमय सगळं वातावरण झालं होतं.
आज आपण
आणि त्यामुळे आणि ज्या आमच्या सभा होत्या त्यांना देखील गावागावातून महिला भगिनी, पुरुष, युवा सगळे झाडून येत होते.
ज्यासाठी आलेला तो आपल्या मनातला मुख्य प्रश्न आहे, जागा वाटप कसं झालं किंवा आपण किती जागा इथे लढताय.
आता म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकले, मग बोलणार काय?
खरं म्हणजे ही जबाबदारी आम्ही नानाभाऊ पटोले यांच्यावर दिली.
असं त्यांना बोलायला लागेल.
नानासाहेब.
तुम्ही आपलं जे जागा वाटप आहे ते जाहीर करा.
आता परत उद्या बघा सभा आणखी ती रामटेकची.
सर, धाराशिवचे काही कार्यकर्ते आपल्याला भेटलेले आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की ते ठिकाणी
धाराशिवचा तिढा सुटलाय का?
चला, तुमचं बस झालं तुमचं दुसरं चला.
सर, तुम्ही मगाशी म्हणालात मविआचे एका ठिकाणी 1, 2, 3 किती, म्हणजे बऱ्याच त्यांचा जागांचा तिढा आहे.
नाही, मी करतो ना,
तसं महायुतीचं चित्र उर्वरित जागांचं दिसू नये म्हणून थोडं लांबलंय का?
नंतर प्रश्नोत्तर पण
म्हणून थोडं
महायुतीमध्ये बिलकुल काही ताणतणाव नाही.
तसं चित्र दिसू नये म्हणून थोडं उशिराने अनाउन्समेंट होणार का?
तसं हे राजकीय समीकरण आहेत, ही निवडणुकीची स्ट्रॅटेजी आहे.
सर्वप्रथम मी काँग्रेस ज्या जागा महाराष्ट्रात महाविकास आघाडी म्हणून लढवते ते मी आपल्यासमोर ठेवतो.
तुम्हाला कळेल 4 तारखेला किती महायुतीचे आले आणि किती महाविकास आघाडी कुठे गेली ते.
नंदुरबार या काँग्रेसच्या जागा मी बोलतो. नंदुरबार,
माझी पोस्ट
धुळे,
हा हा,
अकोला,
अरे संजय राऊतांना आमंत्रित.
अमरावती,
आणि ते SC.
Nagpur, Bhandara Gondia,
4 तारखेला कळेल ना, आता कसं कळणार?
गडचिरोली, चिमूर,
ते तर कधीपासून म्हणत होते सरकार पडणार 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 पडणार, पडलं का?
चंद्रपूर, नांदेड, जालना,
वाघमारे जी,
मुंबई नॉर्थ सेंट्रल,
वाघमारे जी नमस्कार।
हा हा,
वाघमारे जी, आपण सांगितलं की संजय राऊत आहे, सॉरी, ये आपले जो सांसद थे, पूर्व सांसद, उन्होंने टिकट मांगा और उनको बाहर का रास्ता दिखा दिया गया संजय निरुपम।
उत्तर मध्य, जिथे अनेक वर्ष फिर्याद निवडणुका लढत आहेत ते म्हणजे तुमच्या माहितीसाठी सुनील दत्त होते. पुणे,
इसके पहले भी पूर्व मुख्यमंत्री चौहान जी, इसके बाद अपने पूर्व सांसद जो थे उनके भी पुत्र शिवसेना में आए।
लातूर, सोलापूर, कोल्हापूर, रामटेक आणि नॉर्थ मुंबई,
तो क्या लगता है आपको, केंद्रीय नेतृत्व की कमी है या स्थानीय या स्टेट नेतृत्व में कुछ कमी है? और क्या लगता है कांग्रेस हद पार हो गई है, ठाणे, कोकण और इधर से एक भी उम्मीदवार उनको नहीं दिया?
उत्तर मुंबई या 17 जागांवर काँग्रेस
दोनों तरफ इस तरीके का माहौल है.
आता राष्ट्रवादी काँग्रेसची यादी सादर.
केंद्रीय नेतृत्व में भी कमी है और महाराष्ट्र के नेतृत्व में भी बहुत सी कमी है. महाराष्ट्र में तो नाना पटोले छोड़ के कोई नेता कांग्रेस में है कि नहीं वो भी पता नहीं चल रहा है, क्योंकि कोई बात ही नहीं करता है.
राष्ट्रवादी काँग्रेसची यादी बारामती, बारामतीबाबत चर्चा झाली नाही म्हणून
तो सवाल यह है कि नेतृत्व ही नहीं है, तो इसीलिए कांग्रेस पार्टी की जो अवस्था है वो किसी को किसी में तालमेल नहीं है, कार्यकर्ता नाराज है, भटक गए हैं और कार्यकर्ता बोल रहे हैं कि अभी हमारा रखवाला कौन है.
बारामती, शिरूर, सातारा, भिवंडी, भिवंडी, दिंडोरी, माढा, रावेर, वर्धा, अहमदनगर दक्षिण आणि बीड या 10 जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार लढते.
और इसीलिए जैसा मैंने उदाहरण दिया कि यह शुरुआत है, आज गुड़ी पाड़वा के दिन आपको दिखाई देगा कि महाराष्ट्र के अंदर हजारों कार्यकर्ता आदरणीय एकनाथ राव जी शिंदे के नेतृत्व में शिवसेना में प्रवेश करेंगे और महाराष्ट्र का चित्र इस लोकसभा में भी और विधानसभा में भी पूरी तरह से बदलता हुआ और बदला हुआ आपको नजर आएगा.
शिवसेनेच्या जागा अशा आहेत साधारण: जळगाव, परभणी, नाशिक, पालघर,
आता इथे आला तिथे हिंदुत्वाची विचारधारा आहे.
कल्याण, ठाणे, रायगड,
त्या दोन्ही विचारधारेशी तुम्ही कसं काय?
नाही, काँग्रेसमध्ये असताना हिंदुत्व नव्हतं असं आपण बोलू शकत नाही, कारण या देशातील 85% लोक हिंदू आहेत आणि हिंदू काँग्रेसमध्ये असताना हिंदुत्व आहेच ना.
मावळ, धाराशिव, रत्नागिरी, बुलढाणा, हातकणंगले, संभाजीनगर, शिर्डी,
प्रश्न असा आहे की कोणत्या पद्धतीने तुम्ही हिंदुत्वाकडे बघता आणि हिंदुत्वासारखं सहिष्णु ही संस्कृती आहे हिंदुत्व, तर हिंदुत्वासारखी सहिष्णु संस्कृती ही दुसरी कोणतीही नाही.
सांगली, सांगली, हिंगोली, यवतमाळ, वाशिम.
त्याच्यामुळेच या शाहू फुले आंबेडकरांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने या भूमीमध्ये जे हिंदुत्व आहे ते सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारं हिंदुत्व आहे आणि त्याचं पूर्णपणे पालन आज सगळ्या जनतेला बरोबर घेऊन जाण्याचं पालन आदरणीय एकनाथरावजी शिंदे करतायत आणि म्हणून शिवसेनेमध्ये मी प्रवेश घेतलेला
हां, <clears throat> Mumbai north दक्षिण मध्य, मुंबई नॉर्थ वेस्ट उत्तर पश्चिम, मुंबई नॉर्थ वेस्ट उत्तर पश्चिम, इथे अमोल कीर्तीकर आपले नॉर्थ वेस्ट, मुंबई दक्षिण मध्य,
चला आता एक मिनिट, एक मिनिट.
मुंबई दक्षिण मध्य म्हणजे मुंबई
आहे.
धन्यवाद सगळ्यांना.
साऊथ,
सत्य.
नंतर मुंबई दक्षिण, मुंबई साऊथ,
आणि एक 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 अवकाळ, हा बोला. अवकाळी पाऊस, गारपीट ज्या ज्या ठिकाणी होती आहे, किंबहुना जिथं चारा आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे त्या संबंधित सर्व लोकांना मुख्य सचिवांच्या माध्यमातून, विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सूचना गेलेल्या आहेत.
या साधारण 21 जागा शिवसेनाला आणि मुंबई ईशान्य, मुंबई ईशान्य या 21 जागा शिवसेना. साधारण शिवसेना 21 जागा लढते, शिवसेना 21, काँग्रेस पक्ष 17 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 10 जागांवर लढत आहे.
कुठेही काही कमी पडणार नाही. चारा, पाणी, रोजगार हमीची कामं आणि नुकसान भरपाई हे सर्व पंचनामे देखील करण्याच्या सूचना दिल्या.
आणि अत्यंत या जागांचं वाटप हे अत्यंत खेळीमेळी सहजरित्या झालेलं आहे.
शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार उभं आहे. निवडणुका तर होत राहतील, परंतु शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही याचा विश्वास आम्ही शेतकऱ्यांना दिलेला आहे.
आणि या 48 जागांवर कशा प्रकारे प्रचार एकत्र राबवायचा त्या संदर्भात आत्ताच काही वेळापूर्वी आम्ही एकत्र चर्चा केली.
आता राजू वाघमारेजी आपल्या शिवसेनेत आलेले आहेत. त्यांचा प्रदीर्घ अनुभव लक्षात घेता ते आजपासून शिवसेनेचे उपनेते म्हणून काम करतील आणि ते प्रवक्ते आहेत तर ते सहमुख्य प्रवक्ते म्हणून देखील काम करतील आणि ते त्यांचा फायदा आपल्या पक्षाला होईल.
धन्यवाद. मी माननीय शरद पवार साहेबांना विनंती करतो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.